नमस्कार, मी Prashant Kadam. गेल्या आठवडाभरामध्ये महाराष्ट्रात तीन घटना अशा झालेल्या आहेत की ज्याच्यामध्ये केवळ व्यवस्थेच्या हलगर्जीपणामुळं सामान्य लोकांचे जीव गेलेले आहेत. पहिली घटना घाटकोपर होर्डिंग दुर्घटना, ज्याच्यामध्ये एक परवानगी नसलेलं होर्डिंग दोन तीन वर्षांपासून लागलेलं आहे आणि त्याच्याबद्दल बी एम सी केवळ नोटिसा पाठवत राहतं. शेवटी अनेक लोकांचे जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग आली. दुसरी घटना आहे पुण्यामधली पोर्शे कारच्या अपघातामध्ये. धक्कादायक गोष्ट पहिली तर ही आहे की ज्या गाडीचं रजिस्ट्रेशनच झालेलं नाहीये ती गाडी रस्त्यावरती इतके महिने फिरू कशी काय शकते? आणि त्याच्यानंतर या अपघाताच्या प्रकरणामध्ये त्या अल्पवयीन मुलाला अतिश्रीमंत असल्यामुळं ज्या ज्या पद्धतीनं पुणे पोलिसांनी वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे ते खरोखर संतापजनक आहे. आजसुद्धा पोली पुणे पोलीस आयुक्तांचं जे विधान आहे ते खूप आश्चर्यकारक आहे, त्याच्याबद्दलच आता आपण बोलणार आहोत. आणि तिसरी घटना कालची डोंबिवलीमधली की ज्या ठिकाणं एका कंपनीतल्या बॉयलरमध्ये स्फोट झाला आणि त्या बॉयलरची परवानगीच त्या कंपनीला नव्हती. इतक्या सगळ्या लोकांचे जीव गेल्यानंतर आता याची चर्चा होतीये की परवानगी नसताना बॉयलर कसा काय बसवला. पण पोर्शे कारचं जे प्रकरण आहे ते याच्यामध्ये अत्यंत गंभीर आहे. आणि सुरुवातीला आपल्या सगळ्यांनाही असं सगळ्यांचा समज झाला असेल की ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्ड हे या संपूर्ण प्रकरणातलं दोषी एक प्रकारे त्याला विलन ठरवलं गेलं. अर्थात त्यांनी पण ज्या पद्धतीनं जामीन दिला तो चुकीचाच होता, पण मुळामध्ये या संपूर्ण घटनेमध्ये अगदी पहिल्या क्षणापासून ज्यांची भूमिका संशयास्पद होती ते पुणे पोलीस एक प्रकारे ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डावरती खापर फोडून स्वतः नामानिराळे राहतायत का, हा प्रश्न उपस्थित होतोय. कारण ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डानं जी कलमं त्यांच्यासमोर लाव लावण्यात आलेली होती त्याच्या आधारे केसचा स्टडी केला आणि त्याच्यानंतर उपलब्ध कायद्याच्या आधारेच त्यांनी निकाल जो आहे तो दिलेला होता. आता त्या कायद्याचंच नाव ज्युव्हेनाईल जस्टिस आहे, म्हणजे ज्या वर्गासाठी तो कायदा बनलेला आहे त्यांच्या हितांचा विचार करणं हे त्या कायद्यानुसार अपेक्षित असतं आणि त्यानुसार त्यांनी तो निर्णय दिलेला होता. अर्थात पुणे पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये काय केलं हे आधी नीट समजून घ्या. आज सुद्धा बातमी आहे, इंडियन एक्सप्रेसमधली ही बातमी आहे की ज्याच्यामध्ये पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचं विधान आहे की blood report not important, minor committed offence in full senses. म्हणजे त्या अल्पवयीन मुलाचा जो ब्लड रिपोर्ट आहे तो या संपूर्ण केसमध्ये फारसा महत्त्वाचा नाहीये असं स्वतः पोलीस आयुक्त म्हणतायत. खरं तर त्या अल्पवयीन मुलानं दारू घेतलेली होती त्या पबमध्ये जाऊन आणि एकतर अठरा वर्ष वयाची पूर्ण नसताना अशा पद्धतीनं मद्यपान सेवन करणं हा सुद्धा गुन्हा आहे आणि जर ते सिद्ध झालं तर अजून काही कडक शिक्षा जी आहे ती त्याला होऊ शकते. आणि कुठल्याही तपास अधिकाऱ्याचं हे काम असतं की मिळतील तितके सगळे परिस्थितीजन्य पुरावे निर्माण करून जितकी अधिक कलमं लावता येतील तितकी त्यांनी ती लावली पाहिजेत. पण इथं स्वतः पोलीस आयुक्त इतक्या ढळढळीतपणे सांगतायत की ब्लड रिपोर्ट जो आहे तो एवढा महत्त्वाचा नाही आहे.
आता या संपूर्ण प्रकरणामध्ये पुणे पोलिसांनी काय काय केलं तर एकतर तीनशे चार आणि तीनशे चार अ या दोन कलमांमध्ये पुणे पोलिसांनी निवडलं तीनशे चार अ. या मुलाला पहिल्यापासूनच तीनशे चार कलम पोलिसांना लावता आलं असतं. तीनशे चार अ आणि तीनशे चार मध्ये फरक काय आहे तर तीनशे चार अ म्हणजे डेथ बाय निग्लिजन्स आहे की जो जामीनपात्र गुन्हा आहे त्याच्यामध्ये जामीन मिळू शकतो, पण जर तीनशे चार लावला तर त्याच्यामध्ये जामीन मिळणं अवघड असतं आणि तो कलम जो आहे तो पहिल्या एफ आय आरमध्ये लावण्यात आलेला नव्हता असा एक आरोप जो आहे तो होताना दिसतो आहे. दुसरी गोष्ट, या मुलाची ज्या पद्धतीनं सरबराई करण्यात आल्याचा आरोप होतोय, त्याच्या पालकांना तिथं पिझ्झा बर्गर पुरवण्यात आलेले होते, ते घेऊन जाण्यास परवानगी देण्यात आली. त्याच्यानंतर स्वतः गाडीमध्ये बसून त्या मुलाला नेण्यात आलेलं होतं. हे अशा पद्धतीचं कृत्य जे आहे ते पुणे पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये केलं आणि आता स्वतः पोलीस आयुक्त असं म्हणतायत की या संपूर्ण केसमध्ये ब्लड रिपोर्ट जो आहे तो महत्त्वाचा नाहीये. खरं तर अनेक लोक याच्यामध्ये संशयास्पद आहेत की ज्यांना आपण प्रश्न विचारत राहिलं पाहिजे. एक प्रश्न सुनील टिंगरे जे तिथले स्थानिक आमदार आहेत त्यांच्याबद्दलचा पण आहे. मध्यरात्री तीन वाजता ते त्या पोलीस स्टेशनमध्ये गेलेले होते. आता नंतर त्यांनी स्पष्टीकरण बरीच दिली की नेमकं काय प्रकार घडलेला आहे, त्याच्यासाठी आपण गेलेलो होतो आणि पोलिसांच्यावरती कुठलाही दबाव टाकला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण मुळामध्ये तुम्ही आम्ही जर असा फोन केला मध्यरात्री तर तुमचे आमदार फोन उचलतात का आणि इतक्या तातडीनं ते घटनास्थळावरती हजर होतील का जर तुमच्या बाबतीत काही दुसरी दुर्दैवाची घटना घडली तर, याचा पण विचार करा. पण या प्रकरणातला जो आरोपी आहे तो एका बड्या बिल्डरचा बेटा आहे आणि त्याच्यामुळं त्याच्या मदतीसाठी इतक्या तातडीनं हे आमदार महोदय जे आहे ते त्या ठिकाणी धावले. या संपूर्ण प्रकरणामध्ये ravindradhangekar जे काँग्रेसचे तिथले स्थानिक आमदार आहेत त्यांनी गेल्या दोन तीन दिवसांपासून जमिनीवरती येऊन आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांनीच काही मुद्दे लावून धरले आणि त्याच्यानंतर या सगळ्या प्रकरणातल्या हालचाली ज्या आहेत त्या व्हायला सुरुवात झाली. खरं तर पक्ष कुठलाही असो, अशा पद्धतीच्या लोकप्रतिनिधींचे सगळ्याच लोकांनी आभार मानायला हवेत की जेणेकरून त्यांच्या माध्यमातून व्यवस्थेतले हे दोष जे आहेत ते समोर येत आहेत आणि पुणे पोलीस या संपूर्ण प्रकरणामध्ये कशा पद्धतीनं कुठल्या कुठल्या लेवलला या मुलाला प्रोटेक्ट करण्याचं काम करत होते हे उघड करण्याचं काम लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून होत आहे. आज सुद्धा रवींद्र धंगेकरांनी काही आरोप पुणे पोलिसांच्यावरती केलेले आहेत, ते नेमकं काय म्हणतात ते आपण ऐकूयात.
केला. जी मुलं मृत्युमुखी पडली होती ती ससूनच्या शवगृहामध्ये, त्यांच्याकडे बघायला पोलिसांना वेळ सुद्धा नव्हता. त्यांचा पंचनामा कधी झाला, काय झाला, त्यांच्या पालकांची काय अवस्था आहे हे पोलिसांनी न बघता प्रचंड प्रमाणात पाकिट संस्कृतीच्या जोरावर ती मुलं घरी गेली. जे पब चालतात ह्या पबमध्ये अनेक पोलीस अधिकाऱ्यांची पार्टनरशिप आहे आणि जी नियमावली, ह्या नियमावलीमध्ये प्रचंड फरक आहे. जे पहाटे चार चार वाजेपर्यंत चालणारे पब हे काल महानगरपालिकेने बेकायदेशीर म्हणून पाडलेत. म्हणजे याचा अर्थ पोलिसांच्या आशीर्वादाखाली हे पब चालले होते आणि हे पब चालू असताना ह्यांच्यावर पोलिसांनी कुठली कारवाई केली आणि कुठले पाडल्यानंतर त्यांच्यावर महानगरपालिकेने फौजदार कारवाई केली याची माहिती देवेंद्र फडणवीस साहेबांनी जनतेला द्यावी आणि जेणेकरून हे चाललेली पाकिट संस्कृती, हे पुणे शहराला लागलेला काळिंबा, जे पोलीस अधिकारी कॉन्स्टेबल हप्ते घेऊन सर्रास त्या ठिकाणी मालकी असल्यासारखे वावर.
म्हणजे स्वतः आरोपी त्या ठिकाणी सांगत होता की मी दारू पिऊन गाडी चालवली, पण तरी सुद्धा कलम एकशे पंच्याऐंशी जे आहे त्याचा साधा उल्लेख सुद्धा या प्रकरणामध्ये करण्यात आलेला नव्हता. जर हे सगळं केलं असतं तर कदाचित ती पहिल्या दिवशीच त्याचा जामीन जो आहे तो नाकारला गेला असता. म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये लोकांच्या मनामध्ये चीड केव्हा निर्माण झाली की ज्यावेळी इतक्या सहजपणे अवघ्या पंधरा तासामध्ये त्याला जामीन मिळतोय हे बघून अनेकांना संताप आला. सोबतच त्याला जी शिक्षा दिलेली होती ती तीनशे शब्दांच्या निबंधाची, पण ती शिक्षा नव्हती तर ती अट होती. पण जर पुणे पोलिसांनी पहिल्यांदाच ही सगळी कलमं जी आहे ती नीट लावली असती आणि जास्तीत जास्त शिक्षा देण्याचा प्रयत्न जो आहे तो जर या प्रकरणामध्ये केला असता तर कदाचित ही आत्ताची वेळ जी आहे ती आली नसती. सोबतच हा पण आरोप होतोय की कारमधल्या इतर व्यक्तींची चौकशी जी आहे ती पोलीस पोलिसांनी करायला पाहिजे होती, पण या प्रकरणामध्ये इतर दोन तीन व्यक्तींना पद्धतशीरपणे गायब केल्याचा आरोप आहे. एफ आय आरमध्ये त्यांचा साधा उल्लेख देखील नाहीये आणि याच्यासाठी त्या मुलाच्या पालकांकडून काही डील झाल्याचा संशय देखील व्यक्त होतोय. आणि आत्ता या क्षणापर्यंत म्हणजे आता जवळपास आठवडा होईल, अजूनही या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठलाही अधिकारी जो आहे तो निलंबित नाहीये आणि त्यामुळं एक प्रकारे पुणे पोलिसांना, पुणे पोलीस कमिशनरांना या संपूर्ण प्रकरणामध्ये पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय का, हा देखील प्र प्रश्न आहे. आता काल सोशल मीडियावरती वातावरण तापल्यानंतर पुण्यामधल्या काही पबवरती आणि रेस्टॉरंटवरती कारवाई करण्यात आली, पण हे अशा पद्धतीचं दिखाव्याचं काम करण्यापेक्षा ही केस घडल्यानंतर आवश्यक ती काळजी आणि कठोर कलमं जर लावली असती, म्हणजे जे कलम त्याला जामीन मिळू देणार नाही अशा पद्धतीच्या कलमाचा पहिल्यांदाच वापर जो आहे तो का नाही केला गेला, हा याच्यातला प्रश्न आहे. आणि नंतर मग जी पुढं कारवाई झाली की ती कलमं ॲड करण्यात आली आणि त्याच्यानंतर मग पुन्हा वरच्या कोर्टामध्ये अपील करून त्याला रिमांडमध्ये ठेवण्यात आलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या उशिराचं शहाणपण आहेत का पुणे पोलिसांच्या, आणि हा जो एक पहिल्यापासून बचावाचा प्रयत्न झाला तो नेमका कशासाठी, कुठल्या कारणास्तव हे उघड व्हायला पाहिजे. आणि त्यामुळं पोर्शे कारमधल्या या अपघातामध्ये व्यवस्थेचे जे दोष आहेत आणि कुठे कुठे आपली व्यवस्था मॅनेज होऊ शकते हे इतक्या ढळढळीतपणे समोर येत आहे. आणि म्हणजे पहिली गोष्ट तर ही आहे की आर टी ओचं रजिस्ट्रेशन नसताना इतकी महागडी कार जी आहे ती रस्त्यावरती फिरते, त्या गाडीला नंबर प्लेटसुद्धा नव्हती. म्हणजे व्यवस्था जर वाकवायची असेल तर ती किती निर्लज्जपणे श्रीमंत लोक होत आहेत हे या सगळ्या उदाहरणातून दिसतंय. दुसरी गोष्ट ही पण आहे की पोलीस ज्या ज्या टप्प्यावरती या सगळ्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करत होते, म्हणजे ती कार अनरजिस्टर्ड होती, जवळपास महिनाभर तिचं रजिस्ट्रेशन झालेलं नाहीये, नंबर प्लेटसुद्धा नाहीये आणि तरीसुद्धा ती शोरूममधून डिलिव्हर झाली. त्यामुळं त्या आर टी ओवरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. सोबतच अशा पद्धतीचं रजिस्ट्रेशन न करणाऱ्या आणि त्याच्याशिवाय ही कार विकणाऱ्या लोकांच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या क्लबमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं जर अल्पवयीन मुलं येऊन त्यांना इतक्या सहजपणे मद्यपान उपलब्ध होत असेल तर त्याच्या संदर्भातली सुद्धा खबरदारी जी आहे ती घ्यायला पाहिजे. आणि त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये सुरुवातीला आपल्याला जे वाटत होतं की केवळ ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्ड, जे बालन्याय मंडळ आहे, त्यांनी या मुलाला खूप सवलत दिलेली आहे किंवा त्यांच्यामुळं या हा मुलगा जो आहे तो इतक्या सहजपणे सुटतोय, तर त्याच्याऐवजी त्याला वाचवणारे खरे लोक जे आहेत ते कोण आहेत हे आता हळूहळू स्पष्ट होऊ लागलेलं आहे. अजून खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये पुढे चौकशी व्हायला पाहिजे, न्यायालयीन चौकशी होऊन हे सिद्ध व्हायला पाहिजे की हे कोण लोक होते की जे राजकीय दबाव टाकू पाहत होते. या संपूर्ण प्रकरणामध्ये तो प्रयत्न झाला का, आणि जर झाला असेल तर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हायला पाहिजे. दुसरं म्हणजे हे प्रकरण जे आहे ते पूर्णपणे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुद्धा चालायला पाहिजे. आता दिखाव्यासाठी ह्या जरी गोष्टी झाल्या असल्या तरी या संपूर्ण प्रकरणामध्ये पुणे पोलिसांची भूमिका पहिल्यापासून संशयास्पद राहिलेली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? या संपूर्ण प्रकरणातले खरे दोषी नेमके कोण आहेत आणि व्यवस्था केवळ म्हणजे एका टप्प्यावरती नाही तर कितीतरी वेगवेगळ्या टप्प्यावरती व्यवस्थाच आपली किती बालिश आहे हेच या घटनेनं दाखवून दिलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट्स जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.